नमस्ते मंडळी, आता मी सुरमई सुक्की म्हणजे मसाला टाईपच करणार आहे आणि ती फोडणी न देता वरून फोडणी देणार आहे. बघा, वरूनच तेल वगैरे टाकून जरा वेगळी अशी म्हणजे भरपूर वेगळी अशी पद्धत आहे आणि मस्त टेस्टी भारी लागते. आता बघा, प्रथम स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही सुरमई. त्यामध्ये हळद, मीठ, चवीनुसार मीठ आणि आता लाल तिखट. लाल तिखट ॲड केलेलं आहे, 3-4 चमच लाल तिखट आणि कोकम. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. आपण फोडणी देताना पहिले कसं तेल टाकतो, तेलामध्ये कांदा वगैरे, याच्यात कांदा वगैरे काहीच न टाकता बघा, आणि कढीपत्ता. मस्त भन्नाट होता मसाला हा, भारी लागतो. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते आणि मिरची अशी उभीमध्ये चिरून मिरची घेतलेल्या आहेत, 2-3 ॲड केलेल्या आहेत मिरच्या. आणि हे वाटण आहे, कांदा खोबरं सुकं खोबरं याचं वाटण केलेलं होतं. हे भाजून घेऊन तर थोडासा यामध्ये मसाला ॲड केलेला आहे याचा आणि वरून तेल. बघा, बोलली ना वेगळी अशी रेसिपी आहे, पण मस्त भन्नाट होते ही रेसिपी. मस्त असं मिक्स करून घ्यायचं, कारण त्याला मसाला लागला पाहिजे. आणि पाणी ॲड केलेलं आहे. थोडंसं असं थपथपीत होईल असं पाणी वापरायचं आणि गॅसवर थोडं म्हणजे मंद आचेवर ठेवायचं. मस्त असं सुकी सुरमई बघा डिश तयार.